जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेदी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे जे स्वामींची सारामृत पोथी वाचतायत त्यांना सगळ्यांना ती कथा माहिती आहे, तरी पण थोडंसं त्याच्यात अजून काही मला जी जादाची माहिती मिळालेली आहे ती मी त्याच्यात सांगते. स्वामी सुतांची कथा. स्वामी सुत swami samarth प्रकट झाल्यापासून ते आत्तापर्यंत अनेक भक्त स्वामींचे झालेले आहेत, होत आहेत, पुढं होणार आहेत. बाळाप्पा, चोळाप्पा, सुंदराबाई यासारखे निश्चित भक्त असताना सुद्धा स्वामींना स्वामी सुतच आपला मुलगा का म्हणावंसं वाटलं किंवा स्वामींनी का करून घेतला स्वामी सूत म्हणजे त्यांना मुलगा म्हणून का केलं? तर हे कोण होते स्वामी सूत म्हणजे कोण होते? तर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुका इटिया नावाचं गाव आणि तिथं हरिभाऊ तावडे घर, मोठं कुटुंब होतं पण सधन कुटुंब होतं. प्राथमिक शिक्षण त्यांनी तिथं घेतलं आणि तिथून ते पुढच्या शिक्षणासाठी म्हणून ते मुंबईला आले. मुंबईला शिक्षण पूर्ण केलं, मराठी, इंग्रजी या भाषेवरती प्रभुत्व मिळवलं आणि तिथून पुढे ते काय केले तर मुंबईलाच महानगरपालिकेमध्ये नोकरी आणि तिथून पुढं त्यांचे एक मित्र, ओळखीचे मित्र लक्ष्मणराव म्हणून, ते एका कंपनीमध्ये पार्टनरशिप होती त्यांची, पण त्यांच्या नशिबाने असेल किंवा स्वामीच्या सानिध्यात त्यांना आणायचं असं स्वामीचा हेतू असेल, त्या कंपनीचं दिवाळ निघालं आणि ते गोविंदराव माधव शास्त्री यांच्या घरी एक म्हणजे आता कसं गेस्ट म्हणून राहतायत तसं ते त्यांच्या घरी राहिले. त्यांच्या घरची काही कामं असतील तर ते कामं करत हे करत ते तिथं राहिले. आणि लक्ष्मणराव यांच्या त्यांचेच मित्र गजानन हे पण मुंबईला महानगरपालिकेमध्ये नोकरीला. कसं झालं मग, हरिभाऊ, लक्ष्मण आणि गजानन हे तिघजण मित्र झाले. आणि लक्ष्मण ज्या घरामध्ये राहत होते ते माधव शास्त्री तीर्थयात्रा करण्याच्या निमित्ताने म्हणून कुठं आले तर गाणगापूर akkalkot ला आले. आणि इकडं आल्यानंतर त्यांनी akkalkot ला आले. akkalkot ला स्वामींचं सगळं राज्य, स्वामींचा दरबार सगळं पाहिलं. जाताना त्यांना स्वामींनी आपल्या पादुका त्या माधवशास्त्रींना दिल्या, प्रसाद म्हणून त्या दिल्या. आणि तिथं गेल्यानंतर आता आपण कसं करतो, काशीला गेलं, रामेश्वरला गेलं तर परत आल्यानंतर आपण काशी उद्यापन करतो.
तर तसं त्यांनी काय केलं, akkalkotला आल्यानंतर स्वामींचा इतका मोठा आपल्याला प्रसाद मिळालेला आहे म्हणून त्यांनी उद्यापन म्हणजे एक चार लोकांना जेवायला बोलवायचं, प्रसाद द्यायचा आणि त्याची प्रचिती मला आलेली आहे असं लोकांना सांगायचं होतं. आणि त्या कार्यक्रमाच्या तिथं त्यांनी स्वामींच्या दरबारामध्ये काय काय होतं, स्वामी कसे चमत्कार करतात, स्वामी भक्तांच्या वरती कशी प्रेम करतात, कशी माया करतात, हे अनेक गोष्टी त्या याच्यामध्ये सांगितल्या. त्या गोष्टी ह्यांच्या कानावर पडल्या आणि त्यांना सहज असं वाटलं, सर्वसामान्य लोक आहेत, आपण सगळे सर्वसामान्य, जसं हा गजानन म्हणा किंवा हरिभाऊ म्हणा, लक्ष्मणराव म्हणा किंवा हे सगळे सर्वसामान्य, अगदी थोड्या कष्टामध्ये श्रीमंत व्हायची आपली प्रत्येकाची सी असते, तसं ते त्यांनाही वाटलं. आणि थोड्या कष्टामध्ये जास्त पैसा मिळवण्यासाठी म्हणून त्यांना या कंपनीचं ज्यांच्या दिवाळ निघालेला आहे अशा लक्ष्मणरावानं काय सल्ला दिला असेल तर तुम्ही सट्टा लावा. सट्टा म्हणजे आत्ताच्या काळातला शेअर बाजार, शेअर मार्केट, सट्टा लावा आणि त्यात भरपूर पैसा मिळेल तुम्हाला. मग आता हा सट्टा लावायचा, मग कशाचा सट्टा लावायचा तर अप्पूचा सट्टा लावा, अप्पूचा व्यापार, त्याचा व्यापार करा. आणि मग त्याच्यात नशिबात नसेल तर ते मिळत नाही, त्याच्यात पण त्यांना तोटा यायला लागला, त्याच्यात पण त्यांचं नुकसान व्हायला लागलं. आणि म्हणून मग त्यांना सल्ला कोणी दिला लक्ष्मणरावांनी की आमच्या माधवशास्त्रींनी काय सांगितलेलं होतं, स्वामी नवसाला पावतात, स्वामींच्याकडे आपण बोलूया, जर आठ दिवसात या पूजा व्यापारामध्ये जर आपल्याला फायदा मिळाला तर आपण akkalkotला जाऊया. आणि झालं ठरल्याप्रमाणे झालं. त्यांना अप्पूचं एक दोन दिवस तीन दिवस असे सात दिवस अप्पूचा व्यापार आहे असंच मार्केट राहिलं. आणि आठव्या दिवशी काय चमत्कार झाला आणि आठव्या दिवशी अप्पूचे भाव इतके वाढले आणि त्याच्यात या तिघांना फायदा झाला. किती फायदा झाला तर त्या काळामध्ये दोन हजार रुपये फायदा. आणि मग ठरल्याप्रमाणे हे तिघजण आले, akkalkotला आले. akkalkotला आल्यानंतर आले, स्वामींचा नमस्कार सगळं हे केलं आणि तिथून दिवसभर स्वामींच्या सानिध्यात राहिले आणि संध्याकाळी ते परत जिथं उतरलेले होते. आपण आपल्याला माहिती आहे की त्यावेळेला आता पंढरपूरला जसं मठ आहे किंवा लॉजची हल्ली सोय आहे किंवा तुमचे धर्मशाळा असतात, तसं तेवढी सोय नव्हती. त्यामुळं आपल्याकडं कसं पड्यांच्या घरी, उत्पादनांच्या घरी, कोणाच्या तरी घरी जसं उतरलं जातं तसं तिथं पण akkalkot ला पण कोणाच्या नाही कोणाच्या तरी घरी उतरलं जायचं. तसं हे ज्या घरामध्ये उतरलेले होते त्या घरी परत गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वामींच्याकडे जायचं, पुन्हा दर्शनाला जायचं म्हणून ते बघतायत तर त्यांची सगळी कपडे आणलेले सगळं, फक्त पैसे तेवढे आणलेले राहिले आणि सगळे कपडे बिपडे सगळं चोरले गेले. आता काय करायचं? आले स्वामींच्या तिथं, वटवृक्षाच्या तिथं आले. स्वामी म्हटले काय झालं, गेलं का सगळं आणलेलं? स्वामींनी ओळखलं, गेलं का सगळं? मग त्याच्यातल्या त्या लक्ष्मणाला काय म्हटले, अरे तू काय कर, डोक्याला धोतर बांध, जा बाजारात. त्या गजाननाला म्हटले तू काय कर, डोक्याला रुमाल बांध, जा बाजारात. आणि या हरिभाऊला म्हटले तू इकडे ये, तू इकडे ये आणि तू मांडीवर बैस माझ्या. त्यांना काही कळेना. आणि तू माझा मुलगा हो, तू माझा मुलगा हो. हे म्हणते मी पैशाची हे करून मला पैसा मिळावा, धन मिळावं, मी कौटुंबिक माणूस आहे, प्रापंचिक माणूस आहे, माझं घर, बायका, मुलं हे सगळं आहे आणि मला स्वामी असं हे का बरं हे करतायत? त्यांना वाईट वाटायला लागलं, रडायला लागले. म्हणून त्यांना जवळ बोलवलं, जवळ बोलवलं, इकडे म्हटले बैस माझ्या मांडीवर बैस. मग आता खरोखर मांडीवर बैस म्हणजे काही खरोखर ते मांडीवर बसणार आहेत का? तू जवळ ये म्हटले, बघ माझं पोट किती मोठं आहे म्हटले, माझ्या पोटाला फक्त हात लावून बघ ना तू म्हटले, माझ्या पोटाला हात लावून बघ म्हटले. आणि जेव्हा या हरिभाऊनी त्यांच्या पोटाला हात लावला, शेवटी गुरुलीला आहे, स्वामींच्या लीला आहे, त्या पोटाला हात लावल्यानंतर त्या हरिभाऊना त्यांचे पूर्वजन्म जे आहेत ते पूर्वजन्म सगळे आठवले. आणि त्याच्यामध्ये त्यांचा पूर्वजन्म एक कोणता होता, तर जेव्हा हस्तिनापूर, पंजाब प्रांतातील हस्तिनापूर जवळ असलेला चेलीखेडे ग्रामामध्ये जो विजयसिंह मुलगा होता आणि तो गणपती बरोबर गोट्या खेळत होता. आणि त्यावेळी स्वामी जेव्हा प्रकट झाले तेव्हा त्या विजयसिंहाबरोबर एक गोट्यांचा डाव खेळलेले होते स्वामी आणि त्या ह्याच्यामध्ये विजयसिंह हरलेला होता. आणि तेव्हा स्वामी काय म्हटले ते, मी तुला नंतर भेटतो, तू नंतर भेट मला. ते स्वामी आता akkalkot मध्ये भेटले. आणि तो विजयसिंह जो होता तो विजयसिंह म्हणजे हा हरिभाऊ, आणि म्हणून स्वामींनी त्याला आपला सूत करून घेतले, आपला मुलगा करून घेतले. आणि जेव्हा हस्तिनापूर, पंजाब प्रांतातील हस्तिनापूर जवळ असलेला चेलीखेडे ग्रामामध्ये तो विजयसिंह मुलगा होता आणि तो गणपती बरोबर गोट्या खेळत होता. आणि त्यावेळी स्वामी जेव्हा प्रकट झाले तेव्हा त्या विजयसिंहाबरोबर एक गोट्यांचा डाव खेळलेले होते स्वामी, आणि त्या ह्याच्यामध्ये विजयसिंह हरलेला होता. आणि तेव्हा स्वामी काय म्हटले ते, मी तुला नंतर भेटतो, तू नंतर भेट मला. ते स्वामी आता akkalkot मध्ये भेटले आणि तो विजयसिंह जो होता तो विजयसिंह म्हणजे हा हरिभाऊ, आणि म्हणून स्वामींनी त्याला आपला सूत करून घेतले, आपला मुलगा करून घेतले. आणि मग हे सगळं पूर्व ज्ञान त्याला जेव्हा ज्ञात झालं, कळलं, तेव्हा आपोआपच सगळे ज्ञान अवगत झालं आणि सगळी विरक्ती आली, सगळं सगळं. मग तू काय कर, जा, कुठं जा, मुंबईला जा, समुद्रतीरी माझा ध्वज उभा, समुद्रतीरी जा, माझा ध्वज उभा, आणि तिथं स्वामी नामाचा तू प्रसार आणि प्रचार कर. आणि मग त्यांनी पण तेच केलं. akkalkot हून गेले, मुंबईला गेले, छोट्या ह्याच्यामध्ये अगोदर कांदेवाडीला छोट्या ह्याच्यामध्ये त्यांनी एक आश्रम हे केला आणि त्याच्यानंतर पुन्हा मोठ्या जागेत स्वामींचं हे सुरू झालं. आणि मग akkalkot ला येणारे जे भक्त आहेत, मुंबईहून akkalkot ला येणारे भक्त, त्या भक्तांना स्वामी तुम्ही मुंबईला या ठिकाणी आमचा मठ आहे त्या ठिकाणी जावा. जसं आता दादा कसं करतात, पंढरपूरला आमचा मठ आहे बघा, आप-, त्यांच्यापेक्षा आपले कार्यक्रम खरोखर त्यांचे अवर्णनीय कार्यक्रम होत असतात, तरी सुद्धा ते कधीही कधीच असं म्हणत नाही हे पंढरपूरचा कार्यक्रम एकांतात पण नाही आणि समूहात पण नाही. कधीही असं रेखा माऊलींनी पण सांगावं की एखादा कार्यक्रम झालेला आहे आणि दादानी सांगितलं इथं तुमचं हे चुकलंय, तिथं ते चुकलंय, कुठलेही गुरु आपल्या भक्ताला नाराज करत नाही. छान झालं, प्रेरणा देतात, प्रोत्साहन देतात आणि तुम्ही तिथं जा, पंढरपूर शाखेला भेट द्या. पंढरपुरातल्या लोकांना पण दादा काय करतात, या पुण्याच्या शाखेला भेट द्या. आणि आपले कितीतरी स्वामी भक्त पुण्याला तिथे त्यांच्या ह्याला भेट दिलेली आहे. असं स्वामींनी सुद्धा काय केलं तर जावा, आमचं माझा स्वामी सुत आहे तिथं जा आणि तुम्ही त्यांना भेटा. असं म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्या कार्याचे त्यांनी प्रसिद्धी करायला, प्रसिद्धी म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त त्यांचं कार्य वाढवायचं आणि त्या कार्यामध्ये त्या स्वामींच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त भक्तांना समाविष्ट करून घ्यायचं. या कार्यासाठी जे akkalkot ला येतील त्यांना तिथं पाठवले गेले. ते पण स्वामी सुद्धा काय करायचे, तिथं पण येतील त्यांचे आमचे गुरु, आमचे स्वामी, आमचे समर्थ akkalkot ला आहेत, तुम्ही akkalkot ला जा, एकदा त्यांना akkalkot ला एकदा जाऊनच या असं हे करायचे. आणि मग एकदा ते सारखं असं म्हणजे गुरु शिष्याकडे, शिष्य गुरुच्याकडे असं जाणं येणं त्यांचं चालूच असायचं. आणि एकदा स्वामी सूत akkalkot ला आल्यानंतर स्वामी समर्थ खासबागेत बसलेले होते आणि तेव्हा स्वामी सुतांना महाराज म्हणायचे की चंदूलाल, त्याला चंदूलाल म्हणायचे स्वामी सुतांना. आणि चंदूलाल, आता तुझं मुंबईचं कार्य फार जोमात चालू आहे बघ, तुझं मुंबईचं कार्य फार जोमात चालू आहे आणि आता मला जसं अपेक्षित आहे तसं तुझं काम तिथं चालू आहे. आणि आता मी अशी असा विचार करतोय की माझं अवतार कार्य संपलं. स्वामी सुतांना समर्थ म्हणतात, पण स्वामी सुतांना ते पटलं नाही, ते रुचले नाही. म्हणजे गुरुच्या गुरुंनी आपल्या अगोदर हे करावं आणि आपल्या समोर गुरूंनी देह ठेवावा, ते त्यांना पटलं नाही. ते तिथून मुंबईला गेले आणि मुंबईला निघून गेल्यानंतर मग त्यांनी स्वामींनी त्यांना दोन तीन वेळा निरोप पाठवला या म्हणून. आपल्याला पोथीमध्ये वेगळी कथा आहे जरा थोडीशी, पण तिथं स्वामींनी परत त्या स्वामी सुतांना तू ये तू ये निरोप पाठवले, त्यांना माणसांना आणायला पाठवलं. मग स्वामी सुतांना हेच वाटत होतं की आपण गुरूंचं अंतकाळ बघायला नको, म्हणून ते मुंबईहून परत आलेच नाही, तिथंच थांबले. शेवटी स्वामींनी असाही निरोप दिला की तू ये, नाहीतर आता तो भरून ठेवलेली आहे, आता उडवेल. तर असाही निरोप दिल्यानंतर सुद्धा स्वामी सुत आले नाही. आणि मग अठराशे चौऱ्याहत्तर ला स्वामी सुताने आपला देह जो आहे स्वामी चरणी अर्पण केला आणि त्यावेळी ते मेरू पर्वताच्या खाली आपल्या भूगर्भामध्ये आपल्या स्थानी ते निघून गेले. आणि त्यावेळी akkalkot ला स्वामींनी माझा सूत गेला, माझा सूत गेला, माझा स्वामी सूत गेला, माझा मुलगा गेला म्हणून वटवृक्षाखाली जे नित्य उपचार आहेत ते कुठलेही उपचार त्यांनी करून घेतले नाहीत. अंग टाकून दिलं, आंघोळ स्नान घातलं असेल तर त्यांनी कपडे घालून घेत म्हणजे अंग हे करून घेतलं नाही, उटी लावून घेतली नाही, गंध लावून घेतलं नाही, म्हणजे त्यांनी दुःख व्यक्त करायला सुरुवात केली. आणि त्या वटवृक्षाच्या खाली ते फक्त एवढंच म्हणत बसले की शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो असं ते म्हणत बसले. अशा इतक्या स्वामी म्हणजे प्रेमळ निश्चित असे स्वामी सुत गेले, त्यांना फार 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 वाईट वाटलं. आणि त्यावेळेला त्यांच्या ज्या स्वामी सुतांच्या आई म्हणजे काकूबाई म्हणायचे त्यांना, त्यांनी महाराजांना सारखं विचारायला चालू केले की महाराज तुम्ही हे असं हे व्यक्त व्हायला लागलेलं आहे, नक्की काय झालेलं आहे, स्वामी सुताला काय झालेलं आहे, स्वामी सुताला काय झालेलं आहे. आणि काकूबाईनं पण हे कळलं तेव्हा काकूबाईंनी विचारले समर्थांना की समर्थ तुम्ही इतके समर्थ आहात, तुमचा एवढा निश्चित भक्त आहे, तुम्ही असताना हे घडूच कसं दिलं? तर तेव्हा स्वामींनी त्यांना सांगितलं की काकूबाईला सांगितलं की त्यांनी आमचं ऐकलं नाही, त्यांनी आमचं ऐकलं नाही म्हणून ना विलाजनं या ठिकाणी काळाला त्यांना घेऊन जावं लागलं. मग दृष्टांत असो, साक्षात असो किंवा कसंही असो, आपण स्वामी सेवेत आलेलोच आहे तर स्वामींच्या वरती आपली निश्चिंत आणि नितांत भक्ती आणि विश्वास असणारच आहे आहे. आणि मग स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला त्या एखाद्या संकटातून, अडचणीतून किंवा सरळ सरळ आपल्याला स्वामी आपल्याला आज्ञा देत असतात, आदेश करत असतात. आणि स्वामीवरती विश्वास ठेवूया आणि स्वामीची स्वामींच्या चरणी श्रद्धा आणि विश्वास ठेवूया. निश्चितपणे स्वामी आपल्याला अशक्य शक्य करतील. स्वामी श्री स्वामी समर्थ श्री अण्णा महाराज की जय.
पुणे मठाधिपती दादा महाराज यांना वंदन करून, माऊली रेखा माऊली आणि नंदिनी माऊलीला वंदन करून माझे दोन शब्द सांगते. ही आरती म्हणजे एक एनर्जी म्हटलं तरी चालेल, कारण दर गुरुवार असं वाटतं कधी गुरुवार यावा आणि कधी आरतीला पडावं. आणि आज योगायोग, खरं तर मी विसरली होती आज गुरुवार आहे, पण स्वामींची इच्छा होती, नंदिनी माऊलींनी फोन केला आणि एकदम मला आरतीचा योग मिळाला. आणि इथे आरतीला आल्यावर एकतर माझा नातू इतका आनंदाने येतो, बसतो, आरती करतो, ह्याचाच मला खूप आनंद आहे. आणि आरतीला आल्यानंतरच प्रसाद पण घरी घेऊन जाते, तीर्थ सगळ्यांना देते आणि असं वाटते मन एकदम शांत झालं आहे स्वामीचरणी आणि खूप खूप छान वाटते. आणि महाराजांचा योगमध्ये आला होता की म्हणजे माझ्या मिस्टरांची जेव्हा तब्येत खूप खराब झाली होती तेव्हा स्वामींच्या तीर्थमुळ तीर्थ देऊन तारक मंत्र हे करून खूप प्रार्थना करून आणि त्यांची तब्येत एकदम बरी झाली. आणि स्वामीवर पूर्ण विश्वास आहे आणि दर गुरुवारी आणि गायकवाड वहिनीकडे असं आपलंच घर म्हणून <laughs> येतो आणि रेखा माऊलींचं आणि सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. खूप म्हणजे खूप आनंद वाटतो आरतीला येऊन.
छान.
धन्यवाद.
सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती परमपूज्य श्री दादा महाराज दामले, अण्णासाहेब परमपूज्य अण्णासाहेब मस्के आणि ताई माऊलींना मी वंदन करतो आणि माझे अनुभव सांगतो. मी ॲक्च्युली स्वामींचा जेव्हा प्रकट दिन होता त्याच्या दोन तीन दिवसापासून आधी तीन कंपन्यांच्या एच आरला म्हणजे कॉल केला होता जॉब ॲप्लिकेशनसाठी. तर तीन चार दिवसापासून कॉल लागत नव्हता आणि जेव्हा स्वामींचा प्रगट दिना दिवशी आरती चालू होती नेमकं त्याच वेळेला दोन कंपन्यांचा एच आरचा कॉल आला की तुमचा इंटरव्ह्यू उद्या शेड्यूल आहे. आणि आधी आधी जी कंपनी होती दुसरी ते तिचं मी म्हणजे एका आठवड्यापासून ट्राय करत होतो, त्याचा पण आरतीच्या दुसऱ्या दिवशी एक एप्रिलला कॉल आला की तुमचा म्हणजे इंटरव्ह्यू आज आहे. तर ते म्हणजे महाराजांनीच ते घडवून आणलं असं मला वाटतं, त्यामुळे चांगला अनुभव.
आणि.